अजित पवारांच्या राष्ट्रवादीकडून Prafull Patel यांनी Rajyasabha साठी उमेदवारी अर्ज भरलेला आहे. जोरदार शक्ती प्रदर्शन करत Prafull Patel यांनी उमेदवारी अर्ज भरलेला आहे आणि उमेदवारी अर्ज भरल्यानंतर आता Prafull Patel माध्यमांसमोर आलेले आहेत. सुनील तटकरे आणि अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे इतर नेते देखील Prafull Patel यांच्या सोबत उमेदवारी अर्ज भरताना उपस्थित होते. कालच सुनील तटकरे यांनी Rajyasabha चा अजित पवार गटाचा उमेदवार म्हणून Prafull Patel यांची घोषणा केलेली होती आणि त्यानंतर आज त्यांनी उमेदवारी अर्ज भरला आहे.
मीच बोलतो ना बाबा, थांबा ना. मी आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा आमचे नेते अजितदादा पवार, आमचे प्रांताध्यक्ष सुनील तटकरेजी, ज्येष्ठ नेते छगन भुजबळजी, हसन मुश्रीफजी, जिर झिरवळ साहेब, धनंजय मुंडे आणि सगळे आमचे ज्येष्ठ सहकाऱ्यांच्या सूचनेप्रमाणे आज मी फॉर्म माझा अर्ज भरलेला आहे Rajyasabha साठी. आणि या Rajyasabha वर यापूर्वी पण मी होतो. माझी आत्ता टर्म चालू असताना मी परत फॉर्म भरला आहे. त्याच्याविषयी लोक तर्क वितर्क लावत आहे. मला एवढंच म्हणायचं आहे की काही गोष्ट गुलदस्त्यातच राहू द्या. आम्ही पण राजकीय जीवनामध्ये काम करत असताना आम्हालाही काही ना काही घडामोडी करावंच लागते आणि बघू आता आमच्याकडेही खूप सारे लोक इच्छुक आजूबाजूला नजर येत आहे आणि त्यामुळे येणारा काळ तुम्हाला हे स्पष्ट करून देईल की आम्ही आज फॉर्म का भरलेला आहे. मला खात्री आहे या वेळेस बिनविरोध निवडणूक होणार आहे, पण नक्कीच ही आमची रिक्त असलेली जागा आमच्याकडेच राहणार आहे आणि त्याप्रमाणे येणाऱ्या काळामध्ये जे काय आहे चित्र तुम्हाला स्पष्ट नजर येईल.
सर, अभी हिंदी में जानना चाहेंगे सर, अभी अभी जो
सर, संजय राऊत टीका करतात, ते म्हणतात की यापूर्वी देशात कधी असं घडलं नव्हतं, साडेचार वर्ष बाकी असून सुद्धा त्यांना उमेदवारी दिली तुम्हाला.
आता देशात काही नाही घडलं याचा अर्थ हे नाही आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजितदादा पवारांच्या नेतृत्वामध्ये अशा काही काही नवीन गोष्ट घडतच राहील, याची वाट बघा.
संदर्भ देतात.
अपा अपात्रतेचा काही विषय नाही आहे.
सर अभी हिंदी में जानना चाहेंगे, आपके अभी जो दोस्त है जिनके साथ आपने फोटो खिंचाई, उन्होंने कहा कि एक डर का माहौल है जिसकी वजह से जिनका चार साल बाकी था उसके बावजूद उनको कैंडिडेट बनाया गया है, इसके ऊपर क्या कहेंगे?
तो चांगली गोष्ट आहे ना, चांगली गोष्ट आहे. जर मी सर्वमान्य असेल तर हे याच्यापेक्षा चांगली म्हणजे गोष्ट काय असू शकते? आनंदाची बाब आहे. आणि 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 मी तुम्हाला एकच सांगू इच्छितो, आमची महायुती एकदम घट्ट आहे, चांगलं काम करणार आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांच्या नेतृत्वामध्ये या देशामध्ये परत एनडीएची सरकार ही नक्कीच येणार आहे, हमखास येणार आहे, चारशे पार येणार आहे. आणि महाराष्ट्रामध्ये सुद्धा अनेक लोक, अनेक सर्वे वगैरे वगैरे जे काही दिशाभूल करणारे येत आहे, त्याच्यातही मी तुम्हाला स्पष्ट करू इच्छितो की आम्हाला खात्री आहे की महाराष्ट्रामध्येही पंचेचाळीस जागा महायुतीची नक्की येणार आणि महाराष्ट्राच्या येणारा मोदी साहेबांच्या विजयमध्ये मोठा योगदान राहणार आहे.
हिंदी में जानना चाहेंगे, आज आपने नॉमिनेशन फाइल किया है, अभी जो जितेंद्र आव्हाड थे उन्होंने
एक एक मिनिट.
राष्ट्रवादी काँग्रेसच्या इतर दुसऱ्या जवळपास बारा इतर नेत्यांनी Rajyasabha च्या फॉर्मसाठी मागणी केली होती, मात्र परत तुम्हाला संधी दिली आहे. त्या नेत्यावर कुठेतरी अन्याय झालेला आहे.
आमचे आमचे सगळे जे सहकारी आहेत त्यांनी एकमताने मी जावा असा निर्णय केला. आमच्याकडे आणि सगळ्या पक्षांमध्ये इच्छुक लोक असतात, सगळे योग्य असतात, पण सगळ्यांना संधी एकाच वेळी देता येत नाही. आता उरलेली जागाची पण संधी राहणारच आहे, आमच्या पक्षाकडेच राहणार आहे, म्हणून कोणी यामध्ये कुठलाही तर्क वितर्क लावू नये. आता आ राष्ट्रवादी कांग्रेस पार्टी की ओर से मैंने आज Rajyasabha के लिए अर्ज भरा है और हमारे नेता अजीत पवार, हमारे प्रांत के अध्यक्ष सांसद सुनील तटकरे जी, माननीय छगन भुजबल जी, हसन मुशरीफ जी, धनंजय मुंडे जी, नरहरि जिरवड़ जी और बाकी के सभी हमारे जो प्रमुख नेता है उनके उपस्थिति में आज हमने नामांकन भरा है. मैं हमारे पार्टी को और ख़ास करके हमारे अध्यक्ष अजीत पवार जी को धन्यवाद देना चाहूँगा कि उन्होंने इस Rajyasabha की जगह के लिए मुझे काबिल समझा. और मैं आपको ये भी कहना चाहूँगा कि हमारी ये स्ट्रेटेजी का भी एक हिस्सा है, पॉलिटिकल स्ट्रेटेजी का हिस्सा है. और इसमें ज़रूर आप लोग सोचते होंगे कि चार साल से ज़्यादा बाकी टर्म रहने के बाद क्यों फॉर्म भरा गया है. ये न, ये निश्चित एक पॉलिटिकल स्ट्रेटेजी का हिस्सा है और आगे आने वाले दिनों में आपको उसकी साफ चित्र नजर आएगा. थोड़ा इंतजार करिए, थोड़ा आप लोगों के लिए रहस्य रहना ये भी अच्छी बात है. आगे हमको आप बार बार पूछेंगे क्यों, क्या, कैसे, तो ये बातें तब स्पष्ट होगी. लेकिन एक बात पक्की है कि हम जो भी आज हमने कदम उठाया है वो एक स्ट्रेटेजी का हिस्सा है.
सर, जितेंद्र आव्हाड का ही कहना है कि वो हमारे साथ जब भी थे तभी Prafull Patel थे, अभी हमसे अलग हो गए हैं तो भी Prafull Patel है, Prafull Patel Prafull Patel हर समय Prafull Patel ही है. डर है कहीं ना कहीं जो है उनके मन में, उनके गुट में, इसलिए इस तरीके के बयान.
क्या का डर है, किस चीज का डर है उनको? वो यहीं थे, मेरे को तो अभी गले लगे, तो अब आपने सबने कैमरा में कैद किया, तो अभी उसमें क्या पूछने का है?
जी
वो ठीक है, अब बेचारे को कुछ तो बोलना पड़ेगा ना. अभी कोई मेरे बारे में अब यहाँ पर आके मेरी तारीफ तो नहीं कर सकते, तो कुछ तो बोलना पड़ेगा.
प्रफुल्ल सर, एक इलेक्ट्रॉन
तो उन्होंने भी क्या गलत बोला? Prafull Patel वहां भी थे, यहाँ भी है, और क्या है, तो अच्छी बात है.
प्रफुल्ल सर, इलेक्ट्रल बॉन्ड को लेकर अभी आज सुप्रीम कोर्ट का एक फैसला आया जिसने असंवैधानिक करार दिया है. आ, कैसे आप देखेंगे पॉलिटिकल पार्टी की कॉन्टेक्स्ट में ये जो आया है?
देखिए, सुप्रीम कोर्ट का फैसला अभी आया है, मैंने उसका कोई अध्ययन किया नहीं है. हमेशा जो हमारे देश का सर्वोच्च न्यायालय है उसका हम सम्मान करते हैं, उनके फैसले का सम्मान करते हैं. मुझे इतना ही कहना है आज के दिन कि हम उनके फैसले का सम्मान करते हैं और निश्चित क्या उसमें लिखा है ये अध्ययन करने के बाद सरकार उस पर योग्य निर्णय करेगी.
सर, आज शाम को जो निर्णय आने वाला है, राहुल नार्वेकर जो फैसला देने वाले हैं, उसको किस तरीके से देखते हैं? छोटा
राहुल नार्वेकर जी महाराष्ट्र विधानसभा के स्पीकर का फैसला आज शाम को साढ़े चार बजे आने वाला है. अब वो फैसला आने के पहले मैंने उसके ऊपर कोई भी टिप्पणी करना, भाष्य करना योग्य नहीं है. वो भी एक कॉन्स्टिट्यूशनल अथॉरिटी है और इसलिए एक कॉन्स्टिट्यूशनल अथॉरिटी के फैसले आने के पहले मैंने उनके बारे में कुछ भी भाष्य करना ये योग्य नहीं है.
thank you so much sir.